Choose the wrongly spelled word. पुन्हा एकदा स्पेलिंग मिस्टेकवर प्रश्न. विशियस, कन्सायन्स, पॅनिकी आणि अमाऊंट, चार शब्द. विशियस बघा बरोबर आहे का? VCS right, conscience right, पॅनिकीमध्ये घोळ होतोय. काय होतंय सांगतो. अमाऊंट बरोबर. बघा, प्रत्येक शब्दाचे स्पेलिंग आपल्याला बघायचे, अर्थ बघायचे, जेणेकरून तुम्हाला पुढे कामाला येईल. करेक्ट स्पेलिंग पॅनिक जे आहे ना, panic follow by the suffix KY. पॅनिकला KY हा सफिक्स लागतो, पहिली गोष्ट तर ते लक्षात ठेवा. आणि तो पॅनिकी असा बनतोय. पॅनिक होणं माहिती ना आपल्याला, वेदना होणं, काहीतरी ताणतणाव येणं, पॅनिक आपण म्हणतो ना, तुला लवकर पॅनिक होतो, ते पॅनिक. आता व्हिशियस हा शब्द VICIOUS vicious बरोबर आहे. डेलिबरेटली क्रुएल ऑर व्हायलंट म्हणतोय आपण त्याला, थोडंसं क्रूर वगैरे त्या अनुषंगाने तो शब्द. कन्सायन्स हा शब्द जो आहे, an inner feeling or voice acting as a guide to the rightness or wrongness of one's behaviour. Conscience म्हणजे आपण म्हणतो ना अंतर्मन त्याचं जे असतं ना, मानसशास्त्रामध्ये ती स्थितीबद्दल वर्णन केलं जातं की आतलं मन जे असतं, आपलं अंतर्मन जे सांगता आहे, ती ती स्थिती जी असते त्याला कन्सायन्स म्हणतात. आणि पॅनिसी हा जो शब्द आहे, पॅनिकी, सॉरी, त्याचा उच्चार कसा आहे तुम्हाला सांगतो, पॅनिकी,
Panicky.
पॅनिकी,
Panicky.
Okay, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम नको. Panicky, affected by or showing panic, easily panic, panic होतोय, तणावात जातो आहे. आणि अमाऊंट तर आपल्याला माहीत आहे, quantity of something, especially the total of a thing or things in number, size, value and extent. काहीतरी नंबर दाखवतोय, साईज दाखवतोय, किती अमाऊंटमध्ये आहे, त्यासाठी तो अमाऊंट शब्द आपण जनरल वापरत असतो.